सरकार कोणाचाही असो, सत्ता कोणाचीही असो, पण गोंदिया जिल्ह्याच्या वाट्याला एक गोष्ट मात्र कायमची आली आहे आणि ती म्हणजे पालकमंत्र्याचा फेरफटका. एकामागून एक मंत्री येतात, काम करतात आणि काही महिन्यात पुन्हा माघारी जातात आणि लोक मात्र त्याच प्रश्नानं झगडत राहतात, आपला जिल्हा मागे का पडतोय? गेल्या 6 वर्षात गोंदियाला तब्बल 7 पालकमंत्री मिळाले. एवढ्या वारंवार बदलाचा अनुभव राज्यात दुसरा कुठलाही जिल्हा घेतलेला नसेल. गोंदिया म्हणजे जणू राजकीय प्रयोगशाळा झालेली आहे. सत्तांतर झालं की इथल्या जिल्हा नियोजन समितीपासून ते विकासाच्या फाईलपर्यंत सगळं काही उलटंपालटं होत असतं. जिल्ह्यातील शेतकरी आणि उद्योगपती विचारतायत, पालकमंत्री बदलले पण आमचं काय बदललं? तर स्थानिक नागरिकांचं उत्तर ठाम आहे, नेत्यांनी फक्त खुर्च्या बदलल्या, जिल्ह्याचं भविष्य अजिबात बदललेलं नाही. ही कहाणी आहे त्या जिल्ह्याची जो राज्याच्या राजकारणात अडथळा न ठरता विसरलेलं पान बनलाय. चला तर मग पाहूया का मानवलं नाही गोंदिया दिग्गज नेत्यांनाही आणि का 6 वर्षात 7 पालकमंत्री पाहिले या जिल्ह्यानं. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. 1999 साली भंडारा जिल्ह्याचं विभाजन होऊन गोंदिया जिल्ह्याचा जन्म झाला. अपेक्षा होती की स्वतंत्र जिल्हा मिळाला म्हणजे आता विकासाची गती वाढेल, पण अगदी याच्या उलट या ठिकाणी घटना घडलेली आहे. या जिल्ह्याला पहिल्यापासूनच बाहेरगावचे पालकमंत्री मिळाले. केवळ 2 वेळा महादेवराव शिवणकर आणि राजकुमार बडोले हे स्थानिक नेते म्हणून जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करू शकले. त्याच्या पलीकडं प्रत्येक वेळी बाहेरचा कोणीतरी नेता पालकमंत्री म्हणून आला, फाईलवर सही करून परत आपल्या जिल्ह्याकडे वळाला. गोंदियाचं नशीब म्हणजे तात्पुरते मंत्री आणि स्थायी समस्या असं एकंदरीत चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. 2014 साली ज्यावेळेला भाजप सरकार सत्तेत आलं त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्जुनी मोरगाव मतदारसंघातील राजकुमार बडोले यांच्यावर विश्वास दाखवला. पहिल्यांदा गोंदियाच्या स्थानिक नेत्याकडं पालकमंत्रीपद गेलं आणि जिल्ह्याला स्थिरतेची झलक मिळाली. बडोले यांनी तब्बल 4.5 वर्ष काम पाहिलं. त्यांच्या काळात जिल्ह्यात रस्ते, सिंचन आणि शिक्षण क्षेत्रात काही ठोस निर्णय झाले, पण नंतर सत्तेचं गणित बदलत गेलं. निवडणुकीत बडोले पराभूत झाले आणि फडणवीस सरकारनं परिणय फुके यांना काही महिन्यांसाठी पालकमंत्री म्हणून नेमलं. याचवेळी गोंदियाचं राजकारण पुन्हा एकदा बदलाच्या वळणावर आलं. 2019 मध्ये ज्यावेळेला Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा गोंदियाच्या लोकांना वाटलं आता काहीतरी बदलेल, पण निकाल लागला मात्र उलटाच. सुरुवातीला माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याकडे पालकमंत्रीपद होतं. त्यांनी काही योजना राबवल्या, पण भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे 2021 मध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला. यानंतर पदभार मिळाला नवाब मलिक यांना, पण 2022 मध्ये त्यांच्या अटकेनंतर त्यांनाही राजीनामा द्यावा लागला. त्यांच्यानंतर तनपुरे यांच्याकडे काही दिवस तात्पुरता पदभार देण्यात आला.
जणू फक्त नावापुरताच पालकमंत्री. आणि मग Uddhav Thackeray सरकार कोसळलं. या 3 वर्षात गोंदियाला 4 वेळा नवीन पालकमंत्री मिळाले आणि दरवेळी जिल्ह्याचा विकास आराखडा रिसेट झालेला पाहायला मिळाला. 2022 मध्ये Eknath Shinde मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते. तेव्हा नव्या सत्तांतरानंतर सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे गोंदियाचा पालकमंत्रीपदाचा कार्यभार हा सोपवण्यात आला. मात्र त्यांचं लक्ष प्रामुख्याने वन विभाग आणि राज्यस्तरीय कार्यक्रमांवर असल्यानं गोंदियाच्या स्थानिक प्रश्नाकडे फारसं त्यांचं लक्ष गेलेलं नाही. 2023 मध्ये धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडे पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. त्यांनी काही दौरे केले, पण वर्षभरातच पुन्हा निवडणुका आल्या आणि जिल्ह्याच्या विकास आराखड्यातील अनेक प्रकल्प पुन्हा एकदा अंधांतरित राहिले. 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर पुन्हा महायुती सत्तेत आली. फडणवीस यांनी सुरुवातीला लातूरचे बाबासाहेब पाटील यांच्याकडे गोंदियाचा पालकमंत्रीपद सोपवलं, पण त्यांनी ऑक्टोबर 2025 मध्येच तब्येतीच्या कारणामुळे राजीनामा दिला. आता हा जबाबदारीचा बोजा इंद्रनील नाईक यांच्या खांद्यावर येऊन पडलेला आहे. लोकांमध्ये आता प्रश्न निर्माण होतोय की आता हे किती दिवस टिकतील. या 7 पालकमंत्र्यांच्या बदलामुळे जिल्ह्याचं नियोजन अक्षरशः विस्कळीत झालेलं आहे. गेल्या काही वर्षात रस्ते, पाणी पुरवठा, औद्योगिक गुंतवणूक आणि आरोग्य सेवा या 4 प्रमुख क्षेत्रात गोंदिया मागे राहिलेला पाहायला मिळतोय. जिल्हा वार्षिक विकास आराखडा दरवेळी नवे प्रस्ताव घेऊन येतो, पण अंमलबजावणी टप्प्यावर बदललेल्या पालकमंत्र्यामुळे फायली या पूर्णपणे तशाच राहतात. अधिकाऱ्यांमध्ये स्थैर्य नसल्यामुळं निर्णय प्रक्रिया ही लांबत जाते आणि लोकांच्या नजरेत पालकमंत्री म्हणजे फक्त नावापुरता जिल्ह्याचा जबाबदार असा समज तयार झालेला आहे. गोंदियाचे लोक आता एकच मागणी करतायत, आमच्याकडे बाहेरचा नाही, आमच्या स्वतःचा पालकमंत्री असावा. कारण जो जिल्ह्याच्या रस्त्यांवर कधी फिरलाच नाही त्या नेत्याला इथल्या समस्याचं वास्तव कसं कळणार? आणि हे बरोबर देखील आहे. गोंदिया हा विदर्भाचा शेवटचा जिल्हा असून नागपूर मुंबई सत्तेपासून नेहमीच थोडं दूर राहिलेला जिल्हा आहे. त्यामुळं लोकांचा विश्वास हरवत चाललेला आहे. त्यांना आता केवळ भाषणं नको आहेत, त्यांना आता निर्णय हवे आहेत, त्यांना कृती हवी आहे. गोंदियाची कहाणी म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचा आरसा आहे, जिथं सत्ता येते आणि जाते, पण लोकांच्या अपेक्षा मात्र कायम अंधांतरित राहतात. 7 पालकमंत्र्यांचा प्रवास म्हणजे 7 अपूर्ण अध्याय. प्रत्येकाने काहीतरी सुरू केलं, पण कोणी शेवटापर्यंत पोहोचलेलं नाही. आज जिल्ह्याचे शेतकरी दुष्काळात पीक काढतायत, तर तरुण हातात पदव्या घेऊन बेरोजगारीचं ओझं वाहत आहेत. गोंदिया रेल्वे नकाशावर असला तरी विकासाच्या नकाशावर आजही धुसर आहे. प्रश्न एकच, जिल्ह्याला पालकमंत्री हवेत की पालकत्व? कारण गोंदियाला आजही असा नेता हवा आहे जो फक्त फोटोमध्ये नाही तर मातीत उतरून काम करणार आहे. शासन बदलेल, मंत्री बदलतील, पण लोकांच्या डोळ्यातील अपेक्षा नाही बदलणार.
गोंदियाने आता ठरवायला हवं, राजकारणावर आपण रुसून बसायचं की विकासासाठी लढायचं, याचा विचार प्रत्येक गोंदियातील नागरिकांनी करायला हवा. कारण की लोक येतील जातील पण विकास होणार नाही, त्यासाठी आपण स्वतःहून पुढे येऊन ही मागणी लावून धरायला हवी. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.